नागपूरमध्ये राज्याचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे. त्यासाठी रोहित पवार देखील नागपूरमध्ये आहेत. अनेक मुद्द्यांवरून रोहित पवार सरकारला घेरताना पाहायला मिळतात. पण इकडे बारामतीत मात्र त्यांच्या जवळच्या माणसाच्या घरावरती ईडीची धाड पडली आहे. ही धाड पडली आहे दहा कोटी वीस लाखांच्या घोटाळ्याप्रकरणी झालेल्या तक्रारीवरून. पण रोहित पवारांच्या निकटवर्तीयानं अनेकांना गंडवले. यात त्यांनी मंत्रालयातील अधिकाऱ्यालाही सोडलं नाही. आता हा घोटाळा फक्त दहा कोटींचा नाही तर जवळपास एकशे आठ कोटींचा असल्याचं समजतंय. एकंदरीतच प्रकरण काय आहे, हा घोटाळा काय आहे आणि रोहित पवारांचा तो निकटवर्तीय नेमका कोण आहे, सगळ्या प्रश्नांची उत्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. आनंद सतीश लोखंडे आणि विद्या सतीश लोखंडे यांच्या घरावरती ईडीची धाड पडली. ईडीनं बारामती तालुक्यातील जालोशीवाडीसोबतच खताळपट्टा आणि झागरगडवाडी यांच्यासोबत तीन ठिकाणी एकाच वेळी धाड टाकली आणि त्यामुळे परिसरात मोठी खळबळ उडाली. विद्यानंद डेअरीशी संबंधित आर्थिक गैरव्यवहार आणि गुंतवणूकदारांची तब्बल दहा कोटी रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी ही छापेमारी सुरू आहे. लोखंडे यांनी डेअरी प्रोडक्टमध्ये गुंतवणुकीच्या नावाखाली अनेकांना फसवल्याचा त्यांच्यावरती आरोप आहे. या दाम्पत्यानं दूध आणि डेअरी उत्पादनात गुंतवणूक केल्यास डबल नफा मिळेल असं आमिष दाखवत अनेकांना फसवलं. पुणे मुंबईतील डेअरी व्यावसायिकांसह तब्बल दहा कोटी रुपयांची फसवणूक केल्याची तक्रार झाली आहे. यात त्यांनी मंत्रालयातील मोठ्या अधिकाऱ्याला देखील गंडवल्याचं बोललं जातंय. मुंबई यू ए डब्ल्यू कडून या प्रकरणाचा तपास सुरू असून मंत्रालयातील काही कर्मचाऱ्यांनाही या जाळ्यामध्ये अडकवण्यात आल्याचं समोर आलंय. महत्त्वाचं म्हणजे आनंद लोखंडे हे आमदार रोहित पवार यांचे निकटवर्ती असल्याचं समजतंय. लोखंडे यांना रोहित पवारांच्या कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघात शाळा बांधणं आणि गणवेश वाटणं अशा सामाजिक कामांवरती कोट्यावधी रुपये खर्च केल्याची चर्चा स्थानिक पातळीवरती सुरू आहे आणि त्यांच्या राजकीय ओळखीमुळेच कारवाई होत नाही अशी नाराजी देखील व्यक्त होत होती. मात्र ईडीनं अचानक छापा टाकल्यावरती या प्रकरणानं वेग धरला. अशात ईडीनं धाड टाकलेली असताना सतीश लोखंडे हे मात्र फरार आहेत. त्यामुळे अनेक चर्चांना वाव मिळालाय. शिवसेना शिंदे गटाचे तानाजी सावंत यांचे पुतणे विजय सुभाष सावंत यांनी सात ऑक्टोबर रोजी वाघोली पोलीस ठाण्यामध्ये फसवणुकीची मुख्य तक्रार दाखल केली होती आणि त्यानंतर त्यांची अनेक प्रकरणं जी आहेत ती समोर आली. आनंद लोखंडेसोबत त्याची पत्नी विद्या लोखंडेशी संबंधित मालमत्तांवरही छापे टाकण्यात आले. लोखंडे याच्यावरती वेगवेगळ्या ठिकाणी मिळून एकशे आठ कोटी रुपयांपेक्षा जास्त फसवणूक केल्याचे गुन्हे दाखल असल्याचं समोर येते. लोखंडे यांनी छत्तीसगडमधील पार्थी शंकर नाथानी यांच्याशी संपर्क करून पंचवीस मेट्रिक टन गायीचे लोणी खरेदीचे आमिष दाखवले. त्यांच्याकडून माल उचलला, मात्र त्यांना पैसे परत दिलेच नाही. पार्थी शंकर नाथानी यांची तब्बल एक कोटी चार लाखांची फसवणूक केल्याप्रकरणी छत्तीसगड गुन्हे शाखेकडे देखील लोखंडे यांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. आनंद लोखंडे हे आपल्या मोठ्या मंत्र्यांच्या, राजकीय नेत्यांच्या खूप जवळचे असल्याचे भासवत होते. त्यातूनच ते गुंतवणूकदारांचा विश्वास संपादन करून त्यांच्याकडून कोट्यावधी रुपयांची गुंतवणूक घेत होते. लोखंडेंनी मुंबईतील एका कंपनीकडून दोन कोटी रुपयांचे लोणी आणि सुमारे त्र्याण्णव लाखांचे दूध खरेदी करून त्यांचे पैसे थकवल्याचंही समोर आले.
या घोटाळ्याची व्याप्ती मोठी असून यात शेतकऱ्यांच्या सातबारा उतार्यांवरती पतसंस्थांचं कर्ज काढून फसवणूक केल्याचंही समोर आले. एकंदरीतच हा घोटाळा अत्यंत मोठा आहे आणि लोखंडे यांच्यामुळे रोहित पवार सुद्धा आता अडचणीत सापडले. ईडीच्या पथकाकडून घरातील कागदपत्रे, आर्थिक व्यवहाराशी संबंधित नोंदी आणि इलेक्ट्रॉनिक पुरावे जप्त करण्याची प्रक्रिया सुरू आहे. अद्याप लोखंडे यांना अटक किंवा अधिकृत कारवाई झाली नसली तरी महत्त्वाचे धागेदोरे मिळण्याची शक्यता व्यक्त केली जाते, कारण की लोखंडे धाड टाकल्यानंतर फरार झाले. या धाडीनंतर संपूर्ण बारामती तालुक्यात राजकीय चर्चांना उधाण आले. त्यामुळे आता या प्रकरणामध्ये पुढे काय होते, ईडीच्या हाती मोठं काही लागणार का आणि त्यामुळे रोहित पवार यांची अडचण होणार का, हे देखील पाहावं लागेल. तरी या संपूर्ण प्रकरणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.